नमस्कार महाराज मित्रांनो, आपण मागेही हा व्हिडिओ बनवला होता इंट्राब्लेंडचा, जे की जे खतं जमिनीमध्ये फिक्स होऊन जात आहेत ते वेगळं करायचं काम करतं आणि जिवंत उदाहरण दावलं होतं. तिथे आपण काय केलं होतं, फक्त 05234मध्ये झिंक सल्फेट टाकलं होतं आणि फाटलं होतं. पण बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, साहेब मी बरेचसे खतं मिक्स करून टाकलेले आहेत आणि ते फाटलेले हे व्यवस्थित करतं का? याच्यात आपण 4-5 डेमो घेणार आहोत. म्हणजे काय करणार आहोत मित्रांनो, हे 05234 आहे, इथे आपल्याकडे झिंक सल्फेट नसल्यामुळे साहेबांचं झिंक सल्फेट आपण घेतलेलं आहे. तर 05234 झिंक सल्फेट एका बाटलीत टाकू. नंतर हे इंडिकेमचं मी बऱ्याच वेळा करून दाखवलेलं आहे. इंडिकेमचं हे 042 47 आणि मॅग्नेशियम सल्फेट टाकलं तरी फाटतं, तेही टाकू. तिसरं याच्यामध्ये हे कॅल्शियम नायट्रेट आहे. कॅल्शियम नायट्रेट बऱ्याच जणांनी तुम्ही ऐकलं असेल की 05234 सोबत किंवा 1261 सोबत चालत नाही, तेही टाकू. आणि शेवटच्या याच्यामध्ये हे सगळे टाकू आणि हे औषध जे आहे हे टाकल्यानंतर हे फाटलेलं बरं करतं का, व्यवस्थित करतं का हे बघू. मित्रांनो, हे प्रोडक्टची थोडक्यात तुम्हाला खासियत जर सांगायची म्हटली तर मित्रांनो हे प्रोडक्ट आहे न्यूट्री हबचं, पण हे प्रोडक्ट आपल्या देशात बनत नाही आणि सेनेरिया हॉलंड या कंपनीकडनं हे प्रोडक्ट घेतलेलं आहे. मित्रांनो, अत्यंत छान प्रोडक्ट आहे, होलंडची कंपनी आहे. याचं काम एवढंच आहे की तुम्ही गुगलला जरी माराल सेनेरिया हॉलंड तरी तुम्हाला सगळं PDF येऊन जाईल की हे काम कसं करतं. आता डायरेक्ट आपण आता बाता न मारता डायरेक्ट याचा मेन मुद्द्यावर जाऊ आणि करायला प्रयोग करू. आता पहिला जो होता झिंक सल्फेट आणि 05234 आपण एका ह्याच्यात टाकून घेऊ. हे एक झालं, आपण दुसरं घेऊ. थोडंसं टाईमचा अभाव. आता हे इंडिकेमचं हे इथं ठेवलं आहे, इंडिकेमचं 042 47 घेऊ. थोडंसं वेगवेगळे बुचे एवढ्यासाठी घ्यावं लागतात, ते कशात काही मिक्स नाही करता आलं पाहिजे, झालं पाहिजे, म्हणजे रिएक्शनला प्रॉब्लेम नको यायला. तो पर्याय तुमच्या समोर आज मी घेऊन आलोय मित्रांनो.
आता हे इंडिकेमचं 042 47 बघून घ्या.
इथं आपण 05234 टाकलं आहे आणि हे झिंक सल्फेट आपल्याकडे नसल्यामुळे आपण साहेबांचंच वापरतो आहे.
हे बकेट हे टाकू आपण महाराज. याच्यामध्ये पहिले पाणी टाकून घेऊ. त्या पाण्यामध्ये हे इकडे लक्षात ठेवा, माझे लक्षात राहणार नाही.
हे झिंक सल्फेट टाकलं आहे. हे होते मित्रांनो दही होऊन जाते.
याला एक नंबर देऊन देतो मी पाहिजे तर.
हे याच्यात टाकू पाणी. हे पाणी घेतलं परत या पाण्यामध्ये आपण 042 47 टाकणार आहोत मित्रांनो. आता 042 47 थोडंसं स्टराईल जर केलं तुम्ही तर परत पाण्यासारखं होऊन जातं, पण याच्यात जर मॅग्नेशियम सल्फेट टाकला तर सगळं फाटून जातं महाराज. याच्यामध्ये फॉस्फरस आणि फॉस्फरस पॉलिफॉस्फेट आहे, त्याच्यासोबत याच्यामध्ये मित्रांनो फेरस आहे, त्याचा मॅग्नेशियमपाशी संपर्क आला की पूर्ण दही होऊन जातं. आता तुम्ही इथे बघू शकता याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट टाकतो मी. मॅग्नेशियम सल्फेट हे बघा, हे पतंजलीचं आहे माझ्याकडे.
इथे जास्त रिॲक्शन होते कारण की हे पॉलिफॉस्फेट आहे. हे बघा पॉलिफॉस्फेट आता हे झालं आहे कसं, हे थोडं टाईम जर थांबला ना तुम्ही तर तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल, हे पूर्ण पाण्यासारखं होऊन जातं. पण मित्रांनो याच्यामध्ये जर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट टाकलं की हे पूर्ण दही होऊन जातं एकदम. जसं हे बघा आता हे दही व्हायला सुरुवात झाली, इथे दिसतंय का एकदम जवळून, वरून बघा वरून, त्याच्यात दिसणार नाही, दहीसारखं दिसतंय. आता याच्यात बघा हे तरी तुम्ही कमी लेवलला दिसतंय, हे फाटलं मित्रांनो झिंक सल्फेट आणि 05234. आता हे तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट आणि 042 47 आणि फेरस, आता याचं कमाल बघा याच्यामध्ये टाकल्यानंतर हे बी मित्रांनो हे घेतलंय का मी, बस इसका भी काम हो गया, झालं हे दही. मित्रांनो हे एवढं दही झालंय की तुम्हाला एकदम जवळून दिसेल. आता दोन झालेत आपले, तिसरं राहिलंय मित्रांनो कॅल्शियम नायट्रेट कॅल्शियम नायट्रेट 1261 आणि 05234 मध्ये काय होईल ते बघू. आता कॅल्शियम नायट्रेट घेऊ. कॅल्शियम नायट्रेट तर सगळे ओळखतात, त्याचा काही विषय नाही. बघा हे कॅल्शियम नायट्रेट घेतलंय आपण, 2-3 दाणे, हे थोडं विरघळायला टाईम घेतं. हे पाणी घेतलंय आपण, याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेटचे 4-5 दाणे टाकून दिलेत. आता याच्यामध्ये काय करू आपण, 1261 आणि 05234 टाकू, कारण कॅल्शियम नायट्रेट जे आहे हे फॉस्फरस सोबत फाटतं म्हणून दोघं टाकून घेऊ. हे बघ हे 1261 घेतो आहे, कारण की दोघांमध्ये 1261 सोबत जरी टाकलं तरी फाटून जात आहे, काय विषय नाही. थोडा टाईम लागेल कारण की कॅल्शियमचे दाणे विरघळायला टाईम लागतो. ओके, इथेही सुरुवात झाली आहे दही व्हायला, तुम्हाला दिसायला लागून गेला असेल. मी थोडंसं इकडे बघा, इकडे दाखवा, हे 05234 घेतोय, हे मिक्स करून देतो याच्यामध्ये. हे तर तुम्हाला बऱ्याच शेतकऱ्यांना हे माहीत असेल की कॅल्शियम नायट्रेट सोबत फॉस्फरस चालत नाही आणि कुठलाच फॉस्फरस चालत नाही, दही होतं. हे बघा मित्रांनो, ह्याचा बघा किती खतरनाक दही झालंय, खाली दही होऊन गेलं आहे, वरती पाणी राहिलेलं आहे. इथं बघा, इथे बी तुम्हाला दही दिसायला लागलंय आणि याचं बी दही व्हायला लागून गेलंय मित्रांनो. बघा आता एक सगळ्यात महत्त्वाचा जे सगळ्यात आपण वर्षानुवर्ष झालाय, कॅल्शियम, झिंक, फेरस, कॉपर सगळं जमिनीमध्ये पडून आहे आणि ते तरी आपलं वेगवेगळं करेल का, कारण की ते बॉन्ड तयार झालेत, एवढे बॉन्ड तयार झालेत मित्रांनो, ते जर वेगवेगळे झाले ना तुमचे 70 ते 80% खतं वाचतील. तरी तुम्ही याला जे आहे याचा वापर जे आहे करताना तुम्ही दोन प्रकारे करू शकता, जमिनीमध्ये एकरी 1 लिटर देऊन करू शकतात किंवा कुठलंही खत सोडताय तुम्ही, भलाही त्याच्यामध्ये दोन खतं मिक्स नाही करत आहेत तरी तुम्ही लिटरला 2 ml वापरू शकतात. एवढं छान पद्धतीने काम करेल, कारण की तुमचं औषध 05234 असू द्या, तुमचं काही असेल, ते जेव्हा पिकाच्या संपर्कात येईल तर तिथे पडलेल्या मॅग्नेशियम फॉस्फरस सोबत रिॲक्ट न होता डायरेक्ट पिकाला भेटेल. एवढे फायदे होणार आहेत. मी बोलून बोलून तर दमतो आहे, पण ॲक्च्युअलमध्ये ते वर्क करेल का. आता याचं राहिलं शेवटचं, सगळं मिक्स करू आपण. हे बघा, हे 1261 घेऊ, थोडंसं चुटकीभर म्हणजे पाणी घेऊन घेतो.
सगळं टाकू, म्हणजे जसं आपली जमीन धरूया शेवटच्या याला. मित्रांनो थोडा टाईम होतो आहे पण हे गरजेचं आहे, काळाची गरज आहे. 05234 झालं, हे मॅग्नेशियम सल्फेट घेतो आहे, हे टाकतो आहे. हे मॅग्नेशियम सल्फेट झालं, हे 04247 आहे, हे टाकतो आहे. नंतर 04247 झालं, हे झिंक सल्फेट आहे, हे टाकून देऊ. खंत एवढीच आहे की अशा ग्रेड ज्या आहेत आपल्या भारतामध्ये सायंटिस्टने डेव्हलप केल्या पाहिजेत, बाहेरून मागवावं लागतं आपल्याला, पण ठीक आहे आता तरी आपण याच्यावरच भागून घेऊ. पुढे बघू जर लागला काही जुगाड, कोणी सायंटिस्ट उभं राहून आला बिचारा तर केलं तर चांगलं. हे बघा इथे तर हे तर सगळा सत्यानाश झाला आहे. हे आहे आपला जमिनीचे हाल मित्रांनो. माझ्याकडे ते स्टराईल ना मित्रांनो, हे सगळं फाटलेलं आहे द्रावण कमी जास्त प्रमाणामध्ये. तुम्ही आता इथे बघू शकतात एक एक 05234 झिंक सल्फेट, नंतर 04247 मॅग्नेशियम सल्फेट, नंतर तुम्ही बघू शकतात कॅल्शियम नायट्रेट 12x 05234 आणि याच्यात तर सबका मालिक एक, म्हणजे सगळं मिक्स आहे आपल्या जमिनीमध्ये आतापर्यंत आपण केलेल्या चुका. तर सगळ्यात आता आपण हे प्रोडक्ट घेऊ आणि हे खरोखर वर्क करतं का प्रत्येकामध्ये टाकू. दादा मला फक्त अजून एक कांडी पाहिजे, म्हणजे हे मिक्स न केलेली स्टराईल कांडी, हां पेन जरी भेटला तरी चालेल. आता आपण हे होलंडचं जे आहे सिनर्जिया, जे इंट्रा न्यूट्रिअपने आपल्या भारतामध्ये लॉन्च केलेलं आहे, हे सगळ्यांमध्ये थोडं थोडं टाकू. काय होतं आहे मित्रांनो, हे जे दही आहे हे दही जर पाण्यासारखं होऊन गेलं, जसं आपलं रेग्युलर खत टाकताना पाणी झालं होतं, मी जसं इंडिकेमचं दाखवलं होतं तसं झालं तर समजून घ्यायचं की आपलं केलेलं जे आहे ते 100% रिझल्ट आलेला आहे. आता हे बघा सगळ्यांमध्ये थोडं थोडं टाकून घेतोय मी आणि हा स्टराईल करेल थोडंसं, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि हे शेवटचं जे आहे सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये टाकून घेतो मित्रांनो. आता हलवतो सगळ्यांना. हे पाण्यासारखंच झालं पाहिजे, पाण्यासारखं नाही झालं तर समजून घ्यायचं आपला कार्यक्रमाला आता व्हायलाच लागून गेलाय. मित्रांनो हा पूर्ण दही झालेलं होतं, सफेद झालेलं होतं. थोडा टाइम अजून परत बघ जा हा व्हिडिओ, झालं पूर्ण क्लिअर. आता सगळ्यात मेन हे इंडिकेमचं हे एवढं खतरनाक आहे, हे पॉलिफॉस्फेट, हे मॅग्नेशियम सल्फेट सोबत रिॲक्ट, एवढं गंध दही दिसतं. हे बघ तुम्हाला दही पूर्ण खाली दिसतं, त्यासोबत ते पाणी. आता मी ते याच्यात हे टाकलेलं आहे, इथे काय रिॲक्ट होतं मित्रांनो, याचं पाणी झालेलं आहे आणि इथे जी दही दिसत होती याचंही पूर्ण पाणी व्हायला लागलं. म्हणजे जे बॉन्ड झालेले होते, जे फिक्सेशन झालेलं होतं, जसं याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट जो सॉरी याच्यामधला जो झिंक सल्फेट आहे आणि 0.37 मधला जो फॉस्फरस आहे, झिंक फॉस्फेट तयार झालं होतं, हे वेगवेगळं झालं, त्याच्यामुळे हे पाणी परत सफेद झालं. तसंच इथे जे फेरस आणि पॉलिफॉस्फेट मॅग्नेशियम रिॲक्शन झाली होती ही पूर्णपणे आता विरघळायला सुरू झाली. अजून 2 मिनिटात हे दिसेल तुम्हाला. आता परत दुसरं घेऊ पुढचं. हे जे थोडंसं 05234 कॅल्शियम नायट्रेट आणि 1261 हे मिक्स केलेलं होतं. हे बघा मित्रांनो, याचंही पूर्ण जे दही झालेलं होतं आता पाणी व्हायला सुरुवात व्हायला लागून गेली आहे. तुम्ही कुठलंही खतं टाका दादा, जे फाटतात तुम्हाला घरी रिॲक्शन करा. मी बऱ्याच लोकांना हे पाठवलेलं आहे ऑनलाईन. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर ऑर्डर मी तुम्हाला घरपोच येऊन जाईल. 2 मिनटं वेळ द्या, सगळे पाणी होऊन जातील कमी जास्त प्रमाणात. थोडा वेळ लागतो स्टरायलायझेशनला, पण मग हे सगळं पाणी बघायला. याच्यामध्ये तर आपण सगळं मिक्स केलं होतं भाऊ, याच्यामध्ये एवढी दही झाली होती की खतरनाक. बघा मित्रांनो, आता इथे बघा 05234 आणि झिंक सल्फेट किंवा 05234 मॅग्नेशियम सल्फेट जर टाकलं तर एवढं मोठं नुकसान होतं आहे. हे बघा सगळं पाणी होऊन गेलं आहे. इथे तर दही झाली होती, अक्षरशः खाली दही जमा झाली होती आणि इथे तुमचं पूर्ण पाणी झालेलं आहे. आता हा जो येल्लो कलर आला आहे थोडासा, हे जर तुम्ही कलर बघाल याचावाला इंडिकेमचा, तर हा थोडासा ब्राउनिश कलर आहे, तोच कलर राहिला आहे फक्त, बाकी काहीच नाही. हे बघा, हे हलवून घ्या सगळं. अजून थोड्या टायमात तर पूर्ण पाणी होऊन जाईल ते. आता इथे तर बघा हे 04247 इथं पूर्ण दही झालं होतं, हे बी पूर्ण पाणी होऊन गेलेलं आहे. मी थोडं कॉन्सन्ट्रेशन जास्त टाकलं आहे त्याच्यामुळे थोडासा कलर दिसतो, पण थोडा टाईम जरी थांबला तरी सगळं पाणी होऊन जाईल. हे बघा मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ ना रिपीट करा आणि ह्या बाटल्याची पोझिशन पहिले काय होती आणि आता काय झाली हे बघा. हे बघा मित्रांनो, सगळं खतरनाक प्रकारे काम गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता सगळ्यांना पाणी सफेद करून टाकलंय. आता राहिला विषय मागवण्याचा, तर तुम्ही माझ्याकडेही मागवू शकतात, पण तुम्ही पहिले जवळच्या दुकानदाराला शोधा, तिथून मागवा. माझ्याकडून तुम्हाला कमीत कमी 68 रुपये महाग पडेल, म्हणजे मला पोस्टाचा खर्च येतो, दुसरं काही होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पहिले तिथे शोधा, नाही भेटलं तर शेवटचा पर्याय मी आहेच. तर याचा वापर असा करायचा आहे, वापर परत सांगतो एकदा, याला एकरी 1 लिटर तुम्ही सोडू शकता किंवा कुठल्या पाण्याबरोबर कुठल्या खतामध्ये तुम्ही मिक्स करायचा असेल तर तुम्ही दोन जेही पाणी वापरत असाल, समजा तुम्ही 100 ml पाणी 100 लिटर पाणी वापरत असाल तर 200 ml हे टाकायचं, म्हणजे एका लिटरला 2 ml आणि कुठलंही खत टाका तुम्ही, ते टाका, म्हणजे तुम्हाला हे असं फिक्सेशन होणार नाही. बघा आता जवळ बघा, थोडासा टाईम बोलण्यात गेला, सगळं पाणी होऊन गेलं आहे दादा. हे आलतू फालतू प्रोडक्ट नाही आहे. गुगल मारा, परत एकदा सांगतो, सिनेरिया म्हणून सर्च करा. बघा इथे त्यांनी दावलेलं पण आहे, सिनेरिया होलंड जर दिसेल तुम्हाला, मोठ्या बॉटलवर धावण्याचा प्रयत्न करतो. हेच प्रोडक्ट तुम्हाला जसं तसं तिथे बघायला भेटेल मित्रांनो.
तर माहिती कशी वाटली? मी एवढे व्हिडिओ तुमच्या समोर भारी भारी आणत असतो, पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. आशा करतो तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाला असाल तर फॉलो करा मित्रांनो. आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.